नमस्कार श्री स्वामी समर्थ मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जातं धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते यासोबतच ऐश्वर यश सुख समृद्धी प्राप्त होते दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मीच्या मातेच्या रूपाची पूजा केली जाते म के या महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात किंवा एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात या वर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार असणार आहेत तर या महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला पहिला गुरुवार असणार आहे आणि दुसरा गुरुवार चार डिसेंबरला आहे आणि तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आहे तसेच चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला आहे तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याचा शेवटच्या गुरुवारी या व्रताचे अद्यापन केले जाते पण काही काजनांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि आता महिन्यातील त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता आपल्या लक्ष्मी महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते त्याचबरोबर सगळ्यांना पडवड परवडणारा नेमका प्रश्न तो म्हणजे पूजा मांडणी कशी करावी पूजेची योग्य वेळ कोणती आहे तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी म्हणजेच बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यावी त्यावेळेत तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही संध्याकाळी पाच ते सहा या दरम्यान पूजा मांडू शकता ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते कारण याचवेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असतं पण अगदी दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडू नका कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी जेणेकरून माता लक्ष्मी सुद्धा अगदी आनंदाने मन प्रसन्न वेळेत आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होते विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्घ्य करावे नंतर हातामध्ये फूल अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी की मी ह्या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफल होऊ द्या अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी सर्वप्रथम भूमिपूजन करावे भूमीवर गंध अक्षदा फूल अर्पण करून त्यावर पाठ ठेवायचा आहे त्या पाठावर लाल वस्त्र वस्त्र अंतरून घ्यायचं आहे त्यानंतर दीपपूजन करावे दिवाला फुल अक्षदा वाहून दीपपूजन करावे कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीप दीपपूजन फार महत्वाचे आहे घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे तुम्ही पूजा करता त्या ठिकाणी मांडणी करावी आता पूजा कशी करावी ते पाहू पूजा कशी करावी सर्वप्रथम भगवान गणेश मूर्तीला गंगाजल अर्पण पन करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे नंतर माता लक्ष्मीला मूर्ती असेल तर स्नान घालावे किंवा मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावे हळदी कुंकू अक्षदा फुले लक्ष्मीला लाल फुले अर्पण करावीत नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना खोबरे व माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावीत मनोभावे देवीची पूजा प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्यासाठी विनंती करावी नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यायचे आहे नंतर चांदीचा तांब्या किंवा मग पितळाचा कलश असेल तर तो कलश स्थापन करावा त्या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे गंगाजल नसेल तर साधे पाणी टाकावे त्यानंतर कलशावर सात्विक स्वास्तिक काढावा नंतर पाच आंब्याची पाने ठेवावीत किंवा मग नागवेलीची पाने ठेवावीत पाच प्रकारच्या फळांची फुलांची पाने त्यामध्ये ठेवावीत किंवा मग साईडला ठेवली तरी चालतील नंतर पाणी घालून झाल्यावर जलघरात जर जल घरात असतील तर कलशामध्ये दुर्वा टाकाव्यात तुळशी पात्र टाकावे त्यानंतर सुपारी आणि एक शिक्का टाकावा नंतर नारळाची स्थापना करायची आहे नंतर घंटी पूजन करायचे आहे घंटीला फुल अक्षदा वाहून तिचे पूजन करावे नारळाची शेंडी वर असेल तर असा नारळ कलशावर ठेवावा लागेल असा असावा लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो लक्ष्मी मातेचा फो आदि खाली तो तो फोटो ठेवण्याआधी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावेत मग तो तांदूळ फोटो किंवा मग मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी नागवेलीचे पाने नसेल तर मग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी अशी झाली आपली पूजा मांडणी पाटासमोर रांगोळी काढावी किंवा मग फुलांची आरास घालून थोडीशी सजावट करावी नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी त्यानंतर श्री महालक्ष्मी महात्मे वाचावे देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले अष्टक म्हणावे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असेल तो देवीला सांगून ती इच्छा पूर्ण व्हावी फुलद्रूप व्हावी अशी देवीला मनोभावे विनंती करावी मग नंतर निरंजन ओवाळून आरती करावी रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा गाईला देण्यासाठी एका पानावर गो ग्रास काढून ठेवावा व तो घास गाईला द्यावा नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी स्नान केल्यानंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या भीग झाडांना टाकावे त्यानंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी आपण केली होते त्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी ही महालक्ष्मीची पूजा करावी त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर स कायम प्रसन्न राहते महालक्ष्मी मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत अगदी करणे न चुकता करणे दरवर्षी केल्यास घरामध्ये सुख समृद्धी आनंद येतो त्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते श्री लक्ष्मीने पद्मपुराना स्वतः सांगितले आहे की जो तुम पूजा करेल ते सदैव सुखी समाधानी राहील भावे हे व्रत सर्वांनी करावे महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनींनी किंवा मग सात कुमारिका जन्म नाही तर एक सुवासिनी किंवा एक कुमारिका श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रतकर्तेचे एक वृत्त द्यावे इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील देऊ शकतात त्यानंतर त्यांची ओटी भरावी त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा या दिवशी कन्यापूजन देखील करता येते शक्य असल्यास ब्राह्मणाला शिद्धा द्यावा दक्षिणा देऊन नमस्कार करावा हे व्रत स्त्री पुरुष दोघे करू शकता महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम आता आपण काही छोटेसे नियम पाळूयात जेणेकरून आपले व्रत पूर्ण होईल आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केलं तर आपल्याला स पूर्ण व्रत केल्याचे फळ मिळते आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये बुधवारी सूर्यास्तापासून ते सूर्य शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा तसेच मादक पदार्थ घेऊ नयेत व्रता दिवशी चुकूनही घाणरडे किंवा मग मळकट कपडे घालून पूजेला बसू नये कपडे स्वच्छ धुतलेले असावेत एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमले नाही नसेल सुतक किंवा मासिक धर्म असेल तर या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी फक्त उप उपवास करावा आणि जर मासिक धर्म आला असेल तर घरामधील इतर व्यक्ती इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा मांडून शकता तुम्ही लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा आपली सावली देखील पडू नये याची काळजी घ्यावी काही ठिकाणी वर्षभर व्रताचे पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर भर, भर व्रताचे पालन करू शकता माता महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो मार्गशीष महिन्यातील गुरुवारी व्रत कोणीही करू शकते तरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत ज्यांना वर्षभर करायचे आहे त्यांनी वर्षभर देखील करावे विवाहित स्त्रिया पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे मध्येच उपास सोडू नये संध्याकाळी आरती करूनच मग उपास सोडावा या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी भगर दूध चहा कॉफी फळे यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा मग केळी किंवा दूध किंवा फळे घेऊन हा उपवास करू शकता संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची कथा आवर्जून वा वाचली जाते नैवेद्य अर्पण केला जातो मग हा उपवास सोडला जातो निरंकार उपवास नसेल तर शक्यतो करू नये व्रताच्या दिवशी उपास, उपास करावा रात्री भोजन करावे पद्मपुराणामध्ये सांगित संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे त्यामुळे पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकता हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आल्या तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडून तरी तुम्ही करून घेऊ शकता मात्र उपास स्वतःच पकडायचा आहे अशा वेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची मांडणी सांगता करावी व्रत व पूजा महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजाऱ्यांना बोलवावे मात्र एकाग्र व व चित्ताने महात्मे वाचावे शांतता घरामध्ये असावी व्रत व पोती वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या वास्तव अस्तित्व तुम्हाला जाणवेल व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे शेवटच्या गुरुवारी सकाळी सायं किंवा सायंकाळी या व्रताचे उद्यापन करावे व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा नंतर कुटुंबियांसोबत भोजन करून उपास सोडावा गुरुवारी घरातील फरशी पुसू नये तसेच कोणत्याही साफसफाईचे काम देखील करू नये अशी कामं आदल्या दिवशी सूर्यास्तापासून करून घ्यावीत पूर्वी करून घ्यावीत ज्या ज्या दिवशी पूजा केली जाते त्याच दिवशी पूजा हटवू नये दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि मग तो नारळ आपल्या डोक्याला स्पर्श करावायचा आहे नंतर तो नारळ बाजूला काढून ठेवायचा आहे कलशामध्ये पाणी थोडे असावे ते पाणी घरामध्ये सर्वत्र शिंपडून घ्यावे नंतर झाडांना घालावे तुळशीमध्ये हे पाणी ओतू नये असं देखील म्हटलं जातं त्यामधील सुपारी नाणे तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता का नारळ देखील तोही तुमचे पुढच्या गुरुवारी तुम्ही वापरू शकता उद्यापनानंतर तांदुळापासून कोणताही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ बनवावा नंतर, नंतर महालक्ष्मी देवीला फुलं कुठेही टाकू नयेत यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो फुलांमध्ये पाण्यामध्ये निर्माल्य करावे मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची पूजा करावी अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे खिचडी खाऊन उपवास सोडू नये घरामध्ये उपवासाच्या दिवशी वाद भांडण करू नये बाकी कोणतेही सोंग घेता येईल परंतु पैशाचे सोंग घेता येत नाही जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटते हे मार्ग खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी सोपे उपाय करून पहा मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्री हरिविष्णूंना व माता लक्ष्मीला समर्पित आहे या महा महिन्यातील गुरुवारी देवपूजेत शंखाने माता लक्ष्मी व श्री विष्णूंना स्नान घालून अभिषेक करावा शंख हे माता महालक्ष्मीचे आवडते स्थान आहे महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ अर्पण करावी प आपण पाहिली असेल देवपूजेमध्ये कवड्यांची माळ कवड्या ठेवून पूजा करावी त्यात धनवृद्धी होते त्यामुळे धनवृद्धी होते माता लक्ष्मी कमळात विराजमान आहे गुलाबी कमळ तिला अर्पण करावे महिन्यातून एखाद्या वेळेस शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा मग पांढऱ्या रंगाचा भात करून त्यामध्ये केशर अर्पण करून खोबरे साखर देखील घालू शकता तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम देवीला प्राजक्ताचे प्राजक्ता फुले आवडतात तुमच्या आजूबाजूला परिसरात प्राजक्ताचे झाड असेल सकाळच्या पहिल्याच प्रहरी ती फुले वेचून देवीला अर्पण करावीत या फुलांनी सुशोभित करावे जर घरी तुळशी वृंदावन असेल छोटे असेल रोप असेल तर तुळशी मातेला दिवा अवश्य लावावा घरात लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहते अस्ताविस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला कसे आवडणार म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले नीटनेटके असावे घरात देवी मुक्त हसते आशीर्वाद जे जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील सर्व समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते अशा व्यक्तीवर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी यांनी आपापसात आप भांडण देखील करू नये यामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नयेत किंवा केस कापू नयेत या सर्व कामामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते मार्गशीष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी जर आली एक गुरुवार जास्त पकडावा ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल त्या गुरुवारी फक्त उपवास करावा परंतु गुरुवार तो मोजू नये फक्त पूजा इतर कोणाकडून तुम्ही मांडून घेऊ शकता गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते व तिची कृपा आपल्यावर सदैव राहते आपल्याला अन्नधान्याचे पुण्य देखील मिळते उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतो नंतर काहीच खाऊ नये नंतर तुम्ही फळ खाऊ शकता गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द बोलू नये शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण करावे उपास सोडावा अगोदर पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने व्रत करावे तर आपल्याला पूर्ण पुण्य मिळते तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा